Audio Jungle.
भाजपा,काँग्रेस,राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला हादरा. स्नेहलता सचिन सावंत यांच्यासह चार माजी नगरसेवकांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या समाज कल्याण समितीच्या माजी सभापती, माजी नगरसेविका सौ स्नेहलताई सचिन सावंत यांच्यासहित सांगलीतील चार दिग्गज माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक सचिनदादा सावंत, माजी नगरसेविका सौ स्नेहलताई सचिन सावंत, माजी नगरसेवक अभिजित भोसले, माजी नगरसेविका नसीमा नाईक आणि सामाजिक कार्यकर्ते राजाक नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला हादरा बसला आहे. सामाजिक स्तरावर काम मार्गी लावण्याच्याकरिता त्या काळातील प्रश्नांची जाण असलेले कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस परिवारात सामील होत आहेत, याचा आनंद आहे. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पुढील यशस्वी वाटचालीची शुभेच्छा देतो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या माजी नगरसेवकांचे पक्षात स्वागत करत शुभेच्छा दिल्या.